नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा मी चवळी आणले, चवळीची शेंगा आहेत आणि त्याचे हे दाणे काढून आपल्याला ह्याची भाजी बनवायची आहे. तर ही भाजी आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडते, खूप भारी लागते. ती भाजी आपल्याला सुकी करायची आहे. तर हे असे आहेत ना, ही भाजी मी सोलून घेते. तर मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूची जी बेल आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि रेसिपी पण तुम्हाला आवडली असेल तर लाईक पण करा. आता यामध्ये आपल्याला हे दोन बटाटे आहेत, हे कापून घ्यायचे आहेत. बघा सोलून घेतलेले आहेत, न सोलता टाकले तरी पण चालेल. नंतर यामध्ये आपल्याला एक कांदा कापून घ्यायचा आहे, आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे. आता इथे बघा मी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला कांदा आणि ही शेंगा आहे, चवळीचे दाणे, बटाटे हे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कारण जेव्हा आपण शेंगा सोलतो तर आतमध्ये असं म्हणजे खराब पण शे दाणे निघतात, त्यामुळे चांगलं धुवून घ्यायचं. आता इथे मी आलं लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या हे वाटून घेत आहे खलबत्त्यामध्ये, कारण आज माझा मसाला संपलेला आहे, त्याच्यामुळे वाटून घेते. छान असं बघा वाटून घेतलं आहे. चला आता लगेच भाजी आपण ठेवूया. आता इथे मी ही भाजी आहे ना कुकरमध्ये बनवणार आहे मी. तर तेल ओतून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे. छान आता मोहरी फुलले बघा. आणि नंतर आपण कांदा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर ही मी आता भाजी बनवत आहे, ही आपली गुजराती पद्धतीची भाजी आहे. तर यामध्ये एक वांगं असतं, तर वांगं टाकलं ना तरी पण छान लागते. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही भाजी जरी गुजराती पद्धतीची असली तरी पण यामध्ये आम्ही गोड वस्तू काहीच टाकणार नाही आहे, आम्हाला तिखटच आवडते. आता आपण ही चवळी बटाटा आहे हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपण ही भाजी आता चांगली परतवून घ्यायची आहे तेलामध्ये, कांद्यामध्ये. तेलामध्ये चांगली परतवून घेतली का शिजायला वेळ लागत नाही आणि भाजीला चव पण खूप छान येते. तर बघा भाजी आपली परतवून झालेली आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया.
आपले जे नेहमीचे मसाले आहेत तेच आपल्याला टाकायचे आहेत. ते इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे बघा, एक पाव चमचा. त्यानंतर धनाजिरा पावडर, हळद आणि गरम मसाला. आता सर्व आपण छान मिक्स करून घेऊया परत. अशाच पद्धतीने केलेली भाजी खूप छान लागते. साधी सिंपल भाजी बनवली आहे पण खायला अतिशय टेस्टी. सर्व मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता परत एकदा मी मिक्स करून घेत आहे. ही भाजी आहे ना कुकरमध्ये पटकन होते आणि जर आपण कढईमध्ये केली ना तर शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरमध्ये बनवले. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकले, कारण ही भाजी आपल्याला सुकीच करायची आहे, तर पाणी जास्त नाही टाकायचे. आता इथे मी मस्त अशी कोथिंबीर ही कापून टाकत आहे वरनं. आता यावरती आपण झाकण देऊया. तर आपल्याला इथे दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते पटकन. आता आपण थंड करायला ठेवलेला होता, तर मी कुकर खोलून तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता भाजी खूप छान अशी झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा. आता तुम्हाला एका डिशमध्ये मी काढून दाखवते. तसं तर मी भा भात बनवले, वरण बनवलेलं आहे, पण ते मी तुम शूट नाही केले, फक्त भाजीच तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर पराठ्यांबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.